नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सलग 7 दिवसांपासून देशभरातील विमानतळांवरील इंडिगोच्या वेळापत्रकाची घडी विस्कटली आहे. फ्लाइट्स रद्द होणे आणि विलंबाने उड्डाणे यामुळे हजारो प्रवाशांचे हाल झालेत. मात्र आता या इंडिगो संकटामागचे खरे कारण उघड झालं असून खुद्द पायलट लॉबीनेच विमान कंपनीच्या व्यवस्थापनावर सनसनाटी आणि अत्यंत गंभीर आरोप केलेत. पायलटांच्या म्हणण्यानुसार कंपनी हे संकट जाणीवपूर्वक निर्माण करत आहे. पायलटांचे स्पष्ट मत आहे की नागरी उड्डाण महासंचालनालयाने लागू केलेले फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशनचे नवे सुरक्षा नियम मागे घ्यावेत, यासाठी इंडिगोचे व्यवस्थापन सरकारवर दबाव आणत आहे. या नवीन अधिक सुरक्षित नियमांना लागू न करण्यासाठी जाणीवपूर्वक विलंब आणि विमान रद्द करण्याची समस्या निर्माण केली जाते, असा थेट आरोप पायलटनी केला आहे. एअरलाइन्स पायलट्स असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष साग्निक बॅनर्जी यांनी तर व्यवस्थापनाच्या या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की विमानांची सुरक्षा धोक्यात आहे, एअरलाइन्स नफ्याला प्राधान्य देत आहे आणि पायलटांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करत आहे. अनेक वर्षांपासून काळजीपूर्वक पाळले जाणारे FDTL नियम जाणून बुजून पायदळी तुडवले जात आहेत. पायलट्सनी व्यवस्थापनाच्या दाव्यांमधील विसंगतीही उघड केल्या. व्यवस्थापनाने पायलट्सची कमतरता हे संकटाचे कारण असल्याचं सांगितलं असलं तरी पायलट्सने ही बाब खोटी असल्याचं सिद्ध केलं. इंडिगो एका दिवसात सुमारे 2200 उड्डाणे करते. नियम लागू झाल्यावर कंपनीकडे 4581 पायलट उपलब्ध होते आणि केवळ 124 अतिरिक्त पायलटांची गरज होती. एका पायलटने स्पष्ट केलं की केवळ 65 कॅप्टन आणि 59 फर्स्ट ऑफिसर कमी असल्याने हजारो फ्लाइट्स रद्द होऊ शकत नाहीत. ही संख्या कंपनीच्या एकूण उड्डाणांच्या फक्त 5 ते 7% इतकीच आहे. या आकडेवारीनुसार पायलट कमतरतेमुळे नाही तर FDTL नियम मागे घेण्यासाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी हे संकट उभे केले गेले आहे, असा सनसनाटी दावा पायलटांनी व्यक्त केला आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.